आता पाठीमागचा उमेदवार जर बघितलं तर बाहेरचाच उमेदवार आहे.
केली का?
रस्त्यासाठी मागणी करतोय तो रस्ताच होऊ नये सर. आता हा रस्ता जवळजवळ 20 ते 25 वर्षापासून असा आहे.
स्थानिक उमेदवार आम्हाला मिळालाच नाही आणि उमेदवार बाहेरचे उमेदवार म्हणजे कसं 4 दिवस तिकडं 3 दिवस इकडं.
स्थानिक उमेदवार हवा आहे, कारण की त्यांना सगळं माहिती असते ना आपल्या जनतेचं काय चालू आहे काय नाही त्यांना, आणि बाहेरच्यांना काहीच माहिती नसते काय.
मोहोळचा भूमिपुत्र पाहिजे.
भूमिपुत्र पाहिजे.
कसं काय कुठं रस्ता काय पाणी कुठं समस्या गोरगरिबाची अडचण सगळं त्यांना माहित असते ना, त्यामुळे त्यांना भूमिपुत्र पाहिजे आपल्या मोहोळ तालुक्यात.
तालुक्याचा ना आमदार असावा.
स्थानिक उमेदवार म्हणून ॲडव्होकेट पवन गायकवाड इच्छुक आहेत.
हो बरोबर बरोबर.
तुमचं मत त्यांना असेल?
त्यांना 100% प्रश्न
झाले. रमेश कदम झाले, मागेल त्याला रस्ता दिला, पण आमचा रस्ता काय अजून तर झाला नाही. 40 वर्ष असेच गेले. म्हणून आम्हाला वाटतं की आता आमच्या परिसरातला आजूबाजूचा इथलाच कोणीतरी उमेदवार द्यावा असं आम्हाला वाटतं.
स्थानिकला आणि बाहेरच्याला खूप फरक आहे. फक्त एवढंच कसं आहे की स्थानिक असलेला बरं आहे.
पण ज्यावेळेस आपला ग्रामीण आपल्या भागातला जो उमेदवार असतो तालुक्यातील, त्यावेळेस तो ग्राउंड लेवलला सगळ्या गोष्टीला माहीत असतात, प्रत्येकाचे प्रॉब्लेम माहीत असतात.
स्थानिकच आमदार हवा खरं तर. जो बाहेरचा असेल त्याला काय कळणार की तालुक्याच्या शेवटच्या गावची काय हाल आहे, ते काय व्यवस्था आहे, काहीच कळणार नाही त्याला. कारण की आमच्याकडे बघायला गेलं तर एकही रस्ता व्यवस्थित नाही.
नमस्कार, मी मोहोळ टाइम्ससाठी नागनाथ पुजारी आपलं स्वागत करतोय. सध्या सोलापूर जिल्ह्याच्या लोकसभेचे पडघम वाजलेले आहेत आणि लोकसभेच्या पाठोपाठच लगेच विधानसभा देखील होणार आहे. अनेक राजकीय पक्ष आहेत, अनेक उमेदवार आहेत, त्या माध्यमातून ते जनतेपर्यंत पोचतात का किंवा सार्वजनिक जे ग्रामीण भागातले प्रश्न तेच तसेच राहतात का, या अनुषंगाने आपण एक ग्राउंड रिपोर्ट घेणार आहोत. आपण आज मोहोळ तालुक्यातील वटवटे या गावी आलेलो आहोत आणि नेमकं जाणून घेऊया वटवटेकरांची भावना काय आहे किंवा मोहोळ मतदारसंघात या ठिकाणी आणखीन कुठले प्रश्न राहिलेत का किंवा कुठले अपेक्षित आहेत, या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, श्रीकृष्ण काकडे.
लोकसभा झाल्यानंतर लगेच विधानसभेची निवडणूक आहे, तुम्हाला कसा उमेदवार अपेक्षित आहे?
आता पाठीमागचा उमेदवार जर बघितलं तर बाहेरचाच उमेदवार आहे. म्हणजे आजपर्यंत रमेश कदम आले, त्याच्यानंतर ढोबळे आले, साळे आले, हे बाहेरचेच उमेदवार आहेत. त्यांच्याकडे बाहेरच्या माणसाकडून काय अपेक्षा ठेवा? घरचा माणूस कसा जरी असला तर घरचा फायद्याचाच आपलं. त्या हिशोबाने आमचा स्थानिकचा उमेदवार असावा अशी आमची अपेक्षा आहे.
या ठिकाणी यशवंत तात्या माने, आता राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन भाग झालेत. यशवंत तात्या माने हे अजित पवार गटात गेलेले आहेत. पवार साहेबांच्याच तालमीत तयार झालेले एक तरुण उमेदवार म्हणून ज्यांनी इच्छा व्यक्त केली की मी इच्छुक आहे आमदारकीसाठी, असे ॲडव्होकेट पवन गायकवाड, जे की पंचायत समितीचे माजी सभापती भारत गायकवाड यांचे ते चिरंजीव आहेत, त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. ते
नाही, त्यांची जर इच्छा असेल तर आम्हाला अभिमानच आहे. कारण कसं जर झालं तर बाहेरचं खरे आणि मानेसाहेब यांच्यापेक्षा सुद्धा आमच्या स्थानिकचा नेतृत्व असेल तर कधी त्यांना पाठिंबा द्यायला आम्ही तयारच.
या अगोदर म्हणजे अगोदरच्या आमदारांनी तुमच्या गावासाठी कुठला निधी वगैरे दिलाय का?
नाही, आता आमदार आहेत तर आमदारचं काम करतात ते, पण त्यांच्यापेक्षा सुद्धा पुढची गोष्ट म्हणलं तर स्थानिक जर असेल तर 100% अजून कामाचा विकास होईल आमच्याकडे. आजपर्यंत आमच्याकडे आमदारांनी कामं केली पण रस्ता काय बनला नाहीत आमच्याकडे. पण अजून आमचा स्थानिक असेल तर अजून आमचा फायदा होईल.
आणि अशी कोणती कामं केलीत की म्हणजे जेणेकरून तुम्ही समाधानी आहात?
काम आता ग्रामपंचायतच्या मार्फत मग कामं होतात त्यांचे, परंतु जे काय जनतेसाठी कामं करायचे ते काय आता रस्ता सर्वसामान्य जनतेला रस्त्याची गरज असते. रस्ता अजून कुठल्याच आमदारांनी केला नाही. आता 5 टर्म आल्या, कदम आले, सगळे आले, परंतु त्यांनी काय रस्ता बनवलाच नाही आमचा. आणि कदमने सुरुवातीला रमेश कदम आले, त्यांनी म्हणले पुढच्याच लगे ह्याच्यात रस्ता चालू करतो. त्याच्यानंतर माने साहेब आले, माने साहेबांनी पण रस्ता केला नाही. आणि रस्ता कोण करणार पण नाही ते, कारण रस्ता जर केला तर त्यांना परत मतदानाला काहीतरी एखादा विषय मुद्दा घेऊन यायचं म्हणलं तर त्यांना येता पण येणार नाही, त्यामुळे रस्ता करणार पण नाही ते लोक. आमचं गायकवाड सर आलं, आमचं जर उमेदवार इथलं गायकवाड जर असेल तर आम्ही 100% त्यांना मदत करूच. आम्ही आता भारतीय जनता पार्टीचं काम करतो विजयराज डोंगरेच्या नेतृत्वाखाली. आम्ही विजयराज डोंगरेंना दादांना पण सांगू की दादा आमचा काय भागातला एखादा उमेदवार आहे, तुम्ही सुद्धा मदत करा त्यांना. आम्ही सुद्धा आमच्या नेत्यांना सांगू.
तर या ठिकाणी आणखीन काही नागरिकांशी आपण चर्चा करणार आहोत. साहेब, रस्त्यासाठी तुम्ही मागणी केली का?
रस्त्यासाठी मागणी करतोय तो रस्ताच होऊ नये सर. ह्या आता हा रस्ता जवळजवळ 20 ते 25 वर्षापासून असा आहे.
तुम्हाला स्थानिक उमेदवार हवा की
आज आमच्या म्हणजे मोहोळ तालुक्यात स्थानिक उमेदवारांची संख्या भरपूर आहे आणि असे आहेत की एक 4 ते 5 जण असे आहेत की ते आमदार होण्याच्या काबिल आहेत आणि ते आमदार होऊ शकतात. पण आम्हाला आतापर्यंत पहिला मतदारसंघ होता मंगळवेढा, तिथून आम्हाला ते राम साळे किंवा लक्ष्मणराव ढोबळे, आता आमचा मोहोळ गटाला जोडला आहे तिथे आम्हाला रमेश कदम, त्याच्यानंतर हे यशवंत माने, हे आम्हाला म्हणजे बाहेरचेच उमेदवार आले.
ते
तिथं स्थानिक उमेदवार आम्हाला मिळालाच नाही. आणि उमेदवार बाहेरचे उमेदवार म्हणजे कसं 4 दिवस तिकडं, 3 दिवस इकडं, आणि ते 3 दिवस पण दुसऱ्याच्या बोलण्यावरती किंवा दुसऱ्या भेटीगाठीसाठी होते. आमच्या गावात असं म्हणा, असा गावातील आमचा ग्रामसेवक असतील किंवा सरपंच असतील, सदस्य असतील, यांनी तिथं यशवंत माने सरांकडे जाऊन निधी हा भरपूर आणलेला आहे. गावात आता अंतर्गत रस्ते झालेले आहेत. आमच्या आधी म्हणजे उघडी गटार होती, तिथं आता अंतर्गत गटार झालेले आहे, फेवर ब्लॉक झालेला आहे, शाळेला कंपाऊंड वगैरे झालेला आहे किंवा सभामंडप वगैरे आलेले आहेत. गावात निधी असा एक भरपूर आलेला आहे. ते पण ग्रामपंचायतनं पाठपुरावा केल्यामुळं आला आहे, नाहीतर ते स्वतःहून असं म्हणजे गावाला हे उघडे टाकल्यावानीच केलेलं आहे या आधी.
एकीकडे तुम्ही सांगता की यशवंत तात्या माने यांच्या आमदारकीतून निधी आलेला आहे, मात्र एका बाजूने तुम्ही असमाधान व्यक्त करताय की आम्हाला स्थानिक उमेदवार मिळत नाही.
नाही,
स्थानिक उमेदवार बनण्याच्या लायकीचे असताना देखील स्थानिक उमेदवार जर झाला तर कामं होऊ शकतील अशी तुमची अपेक्षा आहे.
हो, बरोबर
मग ॲडव्होकेट पवन गायकवाड हे इच्छुक आहेत, मग तुमचं मत त्यांच्याबद्दल काय असेल?
ना. जर स्थानिक उमेदवार दिला तर चांगलंच होईल आणि आम्ही नक्की मदत करू त्यांना.
एक तरुण चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, एक आश्वासक आणि शरदचंद्र पवार साहेबांच्या गटाचे एक निकटवर्तीय म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, कामाची अपेक्षा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं.
आता बघा तुम्ही महाराष्ट्रात कुठला जरी नेता घेतला तर शरद पवार साहेबांच्या तालमीतच तयार झालेला, पण ते शरद पवारांच्या विचाराशी फारकत घेऊन ते वेगवेगळ्या गटात गेले आणि वेगवेगळे विचार चालू झालेत ना.
तर आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेत असताना आणखीन देखील काही नागरिक आहेत. तुमचं नाव काय?
अजय पवार.
अजय पवार साहेब, तुम्हाला काय वाटतं, म्हणजे स्थानिक उमेदवार विधानसभेसाठी हवा आहे की बाहेरचा उमेदवार?
स्थानिक उमेदवार हवा आहे, कारण की त्यांना सगळं माहिती असते ना आपल्या जनतेचं काय चालू आहे काय नाही त्यांना. आणि बाहेरच्यांना काहीच माहिती नसते काय.
या ठिकाणी स्थानिक उमेदवार म्हणून पवन गायकवाड, ॲडव्होकेट पवन गायकवाड म्हणून इच्छुक आहेत, मग त्यांच्याबद्दल तुमचं जे स्थानिकच आहेत त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हां, पवन गायकवाड अजून त्यांचं कार्य आम्ही काय बघितलं नाही, पण ऐकून आहे चांगले माणूस आहे म्हणून. ते हे सोडवा.
तुमच्या गावचे काय प्रश्न आहेत?
आमच्या गावचे लई प्रश्न आहेत, आता काय आता कोण सोडवायला पण येणार <laughs> का, काय सांगायचं, <laughs> बघायला सुद्धा येत नाही तिथे.
या माध्यमातून तुम्ही काय सांगू इच्छिता त्या उमेदवारांना?
काय गावाची इच्छा आहे, काय ते प्रश्न, ते रस्ते, पाणी असेल.
पाण्यासाठी तुम्ही आवाज उठवलाय का?
पाण्यासाठी आता 20 वर्ष झालं पाण्याची टाकी सुद्धा नाही आमच्या गावात. आता बांधकाम सुरू झालंय, ते पण अर्धवट चालू आहे अजून.
नदीचं पाणी थांबतंय का तुमच्या गावात?
नदीचं नाही, कॅनलचं पाणी आहे.
कॅनेलचं पाणी, कॅनेलचं पाणी वेळेवर येते का?
हा, वेळेवर येत नाही, वर्षात नाही एकदा दोनदा येतं.
तुम्ही कधी आमदारापर्यंत पोहोचलाय काय तक्रार घेऊन, म्हणजे तुमच्या गावचे जे नेतृत्व करणारे किंवा जे पुढारी असतील?
अहो पुढारीच पुढे जाऊ देत नाही कुणाला, माणसं, गरीब माणसाला. हा.
तुमचं काय मत आहे की स्थानिक उमेदवार पाहिजे का बाहेरचा उमेदवार?
मोहोळचा भूमिपुत्र पाहिजे.
भूमिपुत्र पाहिजे.
हम्म.
का का असं वाटतंय भूमिपुत्रच पाहिजे?
काय त्यांना माहीत असते ना आपल्या भागात तालुक्याचं कसं काय, कुठं रस्ता काय, पाणी कुठं समस्या, गोरगरिबाची अडचण सगळं त्यांना माहीत असते ना, त्यामुळे त्यांना भूमिपुत्र पाहिजे आपल्या मोहोळ तालुक्याचं.
या अगोदरच्या आमदारांनी असं काम केलं नाही काय?
नाही की नाही, त्यांचं नाही आपल्याला माहीत काय, पण आता ह्या जर विधानसभेला पाहिजे असेल तर मोहोळचा भूमिपुत्र पाहिजे.
तुम्हाला काय वाटतंय काका?
आम्हाला बी तेच वाटतंय. आम्ही आमचं गाव तालुक्याचा ना आमदार असावा.
स्थानिक उमेदवार म्हणून ॲडव्होकेट पवन गायकवाड इच्छुक आहेत, मग तुमचं मत त्यांना असेल का?
हो, बरोबर आहे, बरं वाटतंय ना. त्यांना 100% प्रश्नच नाही ना.
काय
करतील ना की बाहेरचा आमदार येणार, कधी येणार, कधी आला गावाला नाही गेला.
तुम्हाला काय वाटतंय स्थानिक उमेदवाराबद्दल?
स्थानिक उमेदवार मिळाला पाहिजे, कारण का हा 40 वर्ष झालं हा रस्ता अजून झालेला नाही. ढोबळे सर गेले, साळुंके झाले, रमेश कदम झाले, मागेल त्याला रस्ता दिला, पण आमचा रस्ता काय अजून तर झाला नाही. 40 वर्ष असेच गेले. म्हणून आम्हाला वाटतं की आता आमच्या परिसरातला आजूबाजूचा इथलाच कोणीतरी उमेदवार द्यावा असं आम्हाला वाटतं.
परत त्यांच्याबद्दल मग
बरं झालं, चांगली गोष्ट आहे. काय तो कामते आमच्या गावापासून काय लांब नाही, आमचं बाजारपेठाचं गाव आहे, त्याच्यामुळं आम्हाला काय अडचण नाही. चांगला माणूस आहे तो पण. गेल्या वेळेस पण त्यांचं होतकरूपणा होता, पण काय अडचणीनुसार त्यांचं काय ते शक्य झालं नाही तिकीट वगैरे. पण ह्यावेळेस 100% त्यांनी लढवलं तर चांगली गोष्ट होईल. बघू.
गेल्या वेळेस त्यांनी इच्छा व्यक्त केली होती.
केली होती होय, त्यांना सगळा प्रतिसाद पण चांगला होता, पण काय कारणास्तव त्यांना तिकीट भेटलं नाही पक्षाकडून, अपक्ष लढू शकले नाहीत ते.
हां हां.
पण बघू आता यावेळेस काय होतं ते, त्यांना निष्ठा म्हणून लढू शकतो.
एक निष्ठा म्हणून ते लढू शकले नाही, पण यावेळेस ते इच्छुक आहेत.
बरोबर आहे. इच्छुक असतील का नाही आम्हाला तर अजून काय माहीत नाही, पण त्यांचं अजून काय कधी काही स्टेटमेंट दिलं नाही त्यांनी, कधी काय नाही, कधी बघितलं पण नाही आम्ही, पण बघू आता.
आपलं नाव काय?
माझं नाव आहे आनंद वामन हरगुडे, रहिवाशी वटवटे, वटवटे गावचा रहिवासी आहे मी.
हां, बरं. आता आमदारकीची निवडणूक जवळ आली, तुम्हाला कुठल्या उमेदवाराची अपेक्षा वाटते किंवा पहिला आमदार आता नवीन चेहरा हवा आहे किंवा आणखीन काय?
होय. नाही, कसं आहे, स्थानिकला आणि बाहेरच्याला खूप फरक आहे. फक्त एवढंच कसं आहे की स्थानिक असलेला बरा आहे, स्थानिक आमदार असलेला बरा आहे.
स्थानिक असलेलं बरं आहे असं वाटतंय का?
हो, कारण कसं आहे त्यांचं कसं आहे, गावभेट दौरा सारखं राहणं, म्हणजे वेळच्या वेळेस प्रत्येक गाठीभेटी पडणं, कसं आहे गावातल्या अडचणी कामांच्या, म्हणजे काय रस्त्याचं असतील, इतर कामांविषयी काय असेल चर्चा होऊ शकते, म्हणजे स्थानिक आमदार असल्यानंतर.
गाठी भेटी तेच चर्चा दुसरा आमदार असेल तर होऊ शकत नाही.
हां, म्हणजे हां, हो हो, बरोबर. म्हणजे कसं आहे, बाहेरचे असल्यानंतर कसं पोचण्याचं म्हणजे तिथपर्यंत कोण पोचू शकत नाही. स्थानिक आमदार असल्यानंतर कसं आहे, माहीत असतं प्रत्येकाला की स्थानिक आमदार आहे ते आपल्याला अमुक अमुक ह्या गावचे आहेत हे आपल्याला माहीत असते, त्यामुळं आपण तिथवर जाऊ शकतोय. पण बाहेरचं असल्यानंतर आपण तिथवर जाऊ शकत नाही. त्यांचं कसं आहे, येणं जाणं वेळापत्रक टाइम टेबल कोणाला कसं आहे म्हणजे कळू शकत नाही. एवढं.
मत व्यक्त केलं. तुम्हाला काय वाटतंय, स्थानिक उमेदवार असला की प्रश्न सुटतील असं वाटतंय का?
बरोबर आहे. आवर्जून आपण जाऊ शकतो ना बाबा, इथं आता कामतीला जरी असला तरी आपण आवर्जून तिथं जाऊ शकतोय.
मग कामतीचेच पवन गायकवाड इच्छुक आहेत, तुम्हाला काय वाटतं?
एवढं चालतंय. स्थानिक कुठलाही असू द्या, मोहोळ तालुक्यातला स्थानिक कुठलाही असू द्या, आपण जाऊ शकतोय.
हां,
कुठलाही असू द्या, कुठलाही माणूस असू द्या, काय अडचण नाही. कुठलाही व्यक्ती असू द्या, आपण कामतीचा म्हणल्यावर कधी बी जाऊ शकतोय.
तुम्ही ओळखता का पवन गायकवाड?
ओळखू शकत पण कामतीचा शेवटी ना, त्याला काय अडचण आहे? काहीच अडचण नाही, कुठलाही असू द्या.
म्हणजे कुठलाही असेल का आपल्या भागातला असला की आपल्याला जवळ करू शकतो, ही भावना तुमची आहे.
होय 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 होय, काहीच अडचण नाही. त्यांनी वटवट म्हणलं तर त्यांनी ओळखू शकतील बाबा वटवट्याला आहे म्हणजे एवढंच आहे, दुसरं काही अडचण नाही. स्थानिकचा असावा कुठला असेल ना, मोहोळ तालुक्यात.
लोकसभांच्या निवडणुकानंतर विधानसभेची जी निवडणूक आहे त्या माध्यमातून आपण वटवटे गावामध्ये ग्राउंड रिपोर्ट घेतला. याच माध्यमातून आणखीनही काही नागरिक आहेत ज्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. साहेब, आपलं नाव काय?
मी राहुल देवीदास गायकवाड, मी इथं वटवटे गावचा रहिवासी आहे.
काय वाटतं तुम्हाला एकंदरीत येणारी विधानसभा जी आहे त्या संदर्भात कसा उमेदवार पाहिजे किंवा त्यांनी कुठली कामं केली अशी कुठली अपेक्षा आहे तुमची?
विधानसभेच्या अनुषंगाने हा उमेदवार स्थानिकच असायला हवा, जेणेकरून ग्राउंड लेवलला जे काही आपले नागरिकांचे प्रश्न आहेत, म्हणजे अजून देखील म्हणजे मुलांना शिक्षणासाठी असणाऱ्या सुविधा नाही तिथं गाव पातळीवरती, आणखीन आणि बऱ्याच ठिकाणी पाण्याचा प्रश्न नाही आहे. आणि जर परगावचा किंवा परतालुक्यातून जर उमेदवार आला तर हवं तेवढं त्याला इतकं मतदारसंघातली माहिती नसते, ते कोणाच्या तरी सांगण्यावरून इथं आलेला असतो, निवडून आलेला असतो, तो फक्त त्याच्याच सांगण्यावरून काम करणार. पण ज्यावेळेस आपला ग्रामीण आपल्या भागातला जो उमेदवार असतो तालुक्यातील, त्यावेळेस तो ग्राउंड लेवलला सगळ्या गोष्टीला माहीत असतात, प्रत्येकाचे प्रॉब्लेम माहीत असतात, प्रत्येकाच्या ओळखी माहीत असतात, त्यातून ते काम करू शकतात.
आता मोहोळ तालुक्यातून तुम्ही स्थानिक उमेदवार म्हणता, तर स्थानिक उमेदवार म्हणून आपल्या तुमच्याच वटवटे गावच्या जवळचे असलेले कामतीचे ॲडव्होकेट पवन गायकवाड हे इच्छुक आहेत. मग पवन गायकवाड यांच्याकडे तुम्ही आश्वासक चेहरा म्हणून कसा बघता किंवा त्यांच्याकडून कुठले कामाची अपेक्षा आहे?
चालेल. आता कसं आहे ॲक्च्युली सर, जर आपल्या आजूबाजूच्या पंचक्रोशीतील एखादा आमचा जर उमेदवार असेल तर डेफिनेटली आम्ही त्याला 100% प्रोत्साहन देऊ किंवा पाठबळ देऊ, कारण याच्यातून आपली काम होण्याशी मतलब आहे. असा नको की आजपर्यंत आपण बघतो की बाहेरच्या जिल्ह्यातून, बाहेरच्या तालुक्यातून इथून आमदार निवडला जातो आहे आणि आम्हाला काम करायला त्यांच्या तिकडे जावं लागतं सांगायला, किंवा त्या ज्याने दिलं त्याला भेटायला जावं लागतं. त्याच्यातून जे काही डायरेक्टली जे काम होणार आहे ना, कम्युनिकेशन होणार आहे, ते होत नाही. आज आम्हाला डायरेक्ट आमच्या आमच्या आमदाराला भेटायला जायला पाहिजे, पण आम्हाला कसं होते थर्ड पार्टीला भेटायला जावं लागतं. ही जे काही आहे ना, ही थर्ड पार्टी वगैरे ह्या सगळ्या स्किप झाल्या पाहिजे, असं आमचं मत आहे.
बऱ्याच जणांची मुलाखत घेतली, त्यांनी रस्त्याचे, पाण्याचे हे प्रश्न मांडले, पण शैक्षणिक प्रश्न कुणीच मांडले नाहीत.
नाही, हां, शैक्षणिक प्रश्न म्हणजे म्हणताना काय म्हणा, ॲक्च्युली जे काही सिटीमध्ये जे अवेलेबल आहे, म्हणजे सेमी इंग्लिश म्हणा, इंग्लिश मिडियम म्हणा, त्यातून जे काही आम्हाला जे ग्राउंड म्हणजे हायस्कूल लेवलचे जे प्रश्न आहेत ना विद्यार्थ्यांचे, त्यांना जे प्रॉपर इंग्लिशचं एज्युकेशन असेल ते लई महत्त्वाचं आहे.
आता कंदरगावला जाते.
कारण मराठी मीडियममध्ये शिकून पुन्हा जाऊन ते पुन्हा 11वी 12वी सायन्स, पुन्हा वेगवेगळ्या फार्मसी, MBA engineering असेल त्यामध्ये जाऊन ते पुन्हा स्टक होतात ग्रामीण भागातली मुलं. पण आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये जे काही गाव आहेत ना, मॅक्झिमम हायस्कूल हा सेमी इंग्लिशमधनं व्हावे आणि शिक्षणाच्या बाबतीमध्ये थोडंसं छोट्या छोट्या मुलांचं पण शिक्षण मोफत व्हावं. त्यांच्या फी खूप महाग आहेत लहान मुलांच्या पण, नर्सरी वगैरे, त्याच्यात त्यांना पण थोडंफार आपल्या आमदारकीच्या माध्यमातून आपल्या पंचक्रोशीमध्ये चांगल्या प्रकारची शाळा व्हाव्या छोट्या छोट्या मुलांच्या.
म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, तुम्ही एखाद्या गावामध्ये जर मंदिर उभा केलं तर त्या त्या ठिकाणी 100 भिकारी तयार होतील, पण त्याच गावामध्ये तुम्ही जर एखादी शाळा किंवा एखादी शिक्षण संकुल उभा केलं त्या ठिकाणी 100 अधिकारी तयार होतील.
येस.
ही भावना आपल्या मतातून व्यक्त होते.
हो.
काका, तुम्हाला काय वाटतं? स्थानिक उमेदवार म्हणून पवन गायकवाड इच्छुक आहेत.
आहे. स्वर्गीय आता आमचे
सभापतीच होते भारत गायकवाड, त्यांचेच मुलगा वाटते.
हां.
तरी आमच्या जवळचेच आहेत ते आणि त्यांना या तालुक्यातली माझी रहिवासी असल्यामुळं आणि इथून प्रत्येक गावात संपर्क असल्यामुळं त्यांना इथल्या अडचणीत संपूर्ण माहीत आहेत. आता आमच्या गावातल्या आमच्या मुलांना सांगितलं ना, शिक्षणासाठी कंदलगावला इथून जावं लागतं. त्या बसचं तिकीट सर्वसामान्य परवडत नाही आणि थोड्या वेळात जर ती बस जर हुकली की मागावून त्याचं ती गैरहजेरी जर लागली नसेल तर त्या पालकांना तिथे नेऊन सोडावं लागते.
स्थानिक आमदार म्हणून तुम्हाला त्यांच्याबद्दल काय वाटतंय म्हणजे नेमकं?
त्यांच्याबद्दल म्हणजे ते आमच्या परिचय त्यांच्या वडिलापासून आणि त्यांचा बी आमचा परिचय आहे. मी इथं बुद्धविहारमध्ये आणून त्यांचं आम्ही स्वागत केलं होतं बुद्धमूर्तीच्या अनुषंगानं उद्घाटना समारंभाचं. आणि त्यानंतर आम्हाला तर कामती जवळ असल्यामुळं त्यांना आम्ही सहजासहजी भेटू शकतो आणि ते आम्हाला ओळखत असल्यामुळे आमचे कामाचा प्रश्न सुटत लवकरात लवकर. आता ही आमदार जे आहेत ना सध्याचे बाहेरगावी आहेत, मग त्यांना जर भेटायचं झालं तर आम्हाला त्यांच्या कोण माणूस आहे त्यांचा PA त्यांना भेटायचं, मग साहेब नाहीत म्हणजे आमची दुरवस्था होती. तालुक्यापासून 35 किलोमीटर आमचं गाव आहे.
म्हणजे एकंदरीत जवळचा आमदार झाला तर आपल्याला लवकर जाता येतं, लवकर भेटता येतं आणि लवकर आपला संपर्क होतो.
आणि कामं होईल.
मात्र तोच आमदार बाहेरचा असला की तो बाहेरचा आहे किंवा लांब आहे म्हणून आपण जायचं टाळतो आणि त्या माध्यमातून आपली कामं जी कामं होणार आहेत ती होत नाहीत, असं एकंदरीत तुम्हाला वाटतंय.
होत नाही.
सध्या जकराया कारखान्याच्या प्रांगणात आहोत. या ठिकाणी काही नागरिक उपस्थित आहेत. काका, लोकसभा झाल्यानंतर विधानसभेची देखील निवडणूक आहे,
आहे.
तर विधानसभेच्या निवडणुकीसाठी स्थानिक उमेदवार म्हणून तुम्हाला काय अपेक्षित आहे?
मतदान हे गुपित आहे साहेब. मत कोणाला पोल होईल काय कळू शकत नाही. मी शेतकरी आहे. मतदान कोणाला होईल कळू शकणार नाही. मी ठामपणाने बोलणार नाही. ही उमेदवार आहे, ती उमेदवार आहे, ही पार्टी आहे, मी बोलू शकणार नाही. मतदान हे गुपित आहे. आई असू द्या, बहीण असू द्या, मित्र असू द्या, भाऊबंद असू द्या, माझं मतदान हे गुपित आहे.
पण उमेदवार म्हणून तुम्ही पसंती कुणाला तुम्हाला?
उमेदवार म्हणून जरी असला तरी
बाहेरचा उमेदवार की आपल्या स्थानिकचा पाहिजे? तालुक्यातला पाहिजे का बाहेरचा पाहिजे?
त्यात मनात गुपित आहे. काय होईल ते ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
मनात गुपित आहे, होईल ते ठीक आहे.
या ठिकाणी आपल्याला काय वाटतंय, स्थानिक आमदार हवा की बाहेरचा?
स्थानिकच आमदार हवा खरं तर. जो बाहेरचा असेल त्याला काय कळणार आहे की तालुक्याच्या शेवटच्या गावची काय हाल आहे, ते काय व्यवस्था आहे, काहीच कळणार नाही त्याला. कारण की आमच्याकडे बघायला गेलं तर एकही रस्ता व्यवस्थित नाही.
तसं बघायला गेलं तर स्थानिकच हवा. तो येणार, बाहेरचे पंच 5 वर्षे काढणार, कळेल ना मोहोळ तालुक्यात काय प्रॉब्लेम आहेत, काय अडचणी आहेत गावाच्या तालुक्यात शेवटच्या लोकांचे. आज आहे ते, पण यांना कळतच नाही शेवट तालुक्यात शेवटच्या गावाचं काय प्रॉब्लेम आहे, यांना काहीच घेणं देणं नाही त्याचं.
म्हणजे भूमिपुत्र असलेलाच आमदार इथली जाण धरू शकतो किंवा तो फिरून बघू शकतो किंवा भूमिपुत्र असल्यामुळे लोक सुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतील.
हो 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 होय, बरोबर, अगदी बरोबर. होय.